आज आपण मटारची कचोरी कशी करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण हिरवा वाटाणा घेतलेला आहे जो बाजारामध्ये आता सहज उपलब्ध आहे थंडीच्या दिवसामध्ये त्याचे. त्यानंतर आपण आता चाट मसाला घेतला 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा धने, जिरे आणि बडीशोप हे सुद्धा आपण 1-1 चमचाच घेतला आहे. लसूणचे 4 ते 5 पाकळ्या घेतल्या आहेत, एक हिरवी मिरची घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आपण थोडासा ओवा घेतला आहे, त्यानंतर मीठ चवीपुरतं आणि मैदा घेतला आहे आपण 1 वाटी. आपण ह्यामध्ये ओवा टाकून घेऊया, त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि हे आपण एकत्र करून घेऊया मिश्रण. ह्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, तेलाच गरम नाही टाकायचं आहे, थंड तेलच टाकून घ्यायचं आहे आपल्याला 1 चमच्याच्या हिशोबाने. आणि आता पाणी टाकून जसं आपण कणिक मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण हे असं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला 5 मिनिटं असंच ठेवून देऊया. आता आपण ह्यामध्ये एक छोटा चम्मच फक्त तेल टाकायचं आहे, जास्त तेल ॲड नाही करायचं आहे आपण. आता आपलं तेल गरम झाले, आपण त्यामध्ये जिरे टाकून घेऊया. आता जिरे आपले व्यवस्थित फुलले, तुम्ही बघू शकता. आता आपण त्यामध्ये आपले हे बडीशोप, धने अख्खे धने घेतलेत आपण आणि धणा पावडर पण घेतली, हे आपण सगळे टाकून घेऊया. आता आपण हे जिरे, धने आणि बडीशोप भाजले आहेत तेलामध्ये, पूर्ण परतले गेले. आपण ते बाजूला काढून त्यामध्ये लसूण ॲड करू, कारण आपण आधी लसूण टाकला असता तर ते जिरे आणि तेल जास्त करपलं असतं, त्यामुळे आपण लसूण नंतर ॲड केलाय. हे बघा, लसूण पण आपला ब्राऊन झालेला आहे आता बऱ्यापैकी. जे सुके मसाले ॲड घेतले ते ॲड करून घेऊया. धने, जिरे पावडर, हळद, मिरची पावडर, गरम मसाला, चाट मसाला हे पण टाकून घेऊया. त्यानंतर ही कोथिंबीर आणि एक मिरची हे आपण सगळे ह्यामध्ये ॲड करू आणि हे 2 मिनिटं मंद आचेवर परतून घेऊया. आता ह्यामध्ये हे जे ओले मटार घेतले होते ते टाकू आपण 1 वाटी. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपण आणि साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल. मी अर्धा चमचा साखर ॲड करणार आहे. आता हे मिश्रण आपलं परतून झाले. आता आपण गॅस बंद करून हे थंड झाले की मिक्सरला फिरून घेऊया.
आपण हे सगळं मिश्रण मिक्सरला फक्त एक घसरा केला असं, म्हणजे बारीक मोठं बारीक मोठं करत आपण ते फक्त ओबडधोबड असं वाटून घेतलंय. पूर्ण त्याची पेस्ट नाही करायची आपल्याला. तर आपण असे त्याचे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण त्याचे आकार करूया. हे पहा, जसं आपण पुरणाला सारण भरतो, पारी करतो, त्याप्रमाणेच आपण ह्याची पण एक पारी करायची छोटी. त्यात व्यवस्थित सारण भरायचे, त्या पारी अशी बंद करून घ्यायची. हे पहा, अशा प्रकारे आता आपण आणि ह्याला थोडंसं पीठ लावून ती लाटून घ्यायची आहे. हे पहा, जास्त एकदम हलक्या हाताने त्याला टच करायचं आहे. आता अशाच प्रकारे आपण आपल्या बाकीच्या कचोरी पण लाटून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपण पारी करायची. मी तुम्हाला अजून एक दाखवते. यामध्ये सारण भरायचं. हे पहा, ह्याचं हे तोंड बंद करायचं. त्यानंतर ह्याला थोडंसं पीठ लावायचं कोरडं, कारण की हे चिटकायला नको म्हणून. आणि हे अलगद हाताने छोट्या साईजमध्ये करून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे आता आपण आपल्या सगळ्या कचोऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या फ्राय करून घेऊया. आपलं तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक एक कचोरी आपली सोडून घेऊया. आता आपली कचोरी किती व्यवस्थित फुलली आहे. अशाच प्रकारे आपण ती दोन्ही बाजूनी, हे बघा, टम फुलली आहे, जशी काय पुरी अशी आपली फुगली आहे कचोरी. अशाच प्रकारे आपण दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन तिला करून घेऊया. हे बघा किती व्यवस्थित वाटते. अशा प्रकारे आपली पूर्ण गोल्डन ब्राऊन झाली आहे दोन्ही बाजूनी. आता आपण ती काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपल्या बाकीच्या कचोऱ्या पण आपण फ्राय करून घेऊया.
अशा प्रकारे थंडीच्या दिवसामध्ये आपली गरमागरम कचोरी, मटार कचोरी खाण्यासाठी तयार आहे. एकदम सोप्या साहित्यामध्ये, घरच्या पद्धतीमध्ये, घरात जे सामान आहे त्यामध्ये अवेलेबल होती ही कचोरी. तुम्ही कधीही करू शकता. मस्त गुलाबी थंडी पडलेली असताना अशी गरमागरम कचोरी जर तुम्ही स्नॅक्ससाठी केली तर मुलं आवडीने खातील.